Good morning. आपला हा दुसरा दिवस चालू झाला आहे. तर जस्ट उठलो आणि बाहेरचा जो या रूममधून जो मस्तपैकी उन्हाचा हे येतो आहे, सूर्यकिरण येत आहे, पूर्ण शांतता आहे. खूप टायमानंतरला मी असं उन्हा म्हणजे सूर्यासोबत कनेक्ट होईन आणि असं आपण ऊन जास्त घेतच नाही. आजूबाजूला मस्त पाखरांचा आवाज येतोय. आणि तुम्ही पण इथे स्टेसाठी येऊ शकता. जर तुम्ही दापोलीमध्ये आलात, तुम्ही सोलो आहात, तर बाईक रायडर आहात, तर तुम्हाला दोन तीन पाच सहा जणांसाठी स्टे पाहिजे असेल तर बाराशे रुपयामध्ये हा स्टे मिळेल. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ बघताय तर तुम्हाला नंबर मी देईनच. सुंदर असा माहोल आहे एकदम. जरा शांतपणे फील करूया. आणि हे जे ठिकाण आहे ते आपल्या दापोलीतून थोडंसं आउटसाईड, म्हणजे थोडंसं बाहेर आहे, जास्त पण नाही बट आहे. सो फटाफट फ्रेश होऊया. आपल्याला चंडिका देवीच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथून मग गणपतीपुळे, मग हळूहळू करून हळू म्हणजे असं थोडं मालवणपर्यंत जायचं आहे. सो फ्रेश होतो, थोडंसं नाश्ता करूया बाहेर कुठेतरी आणि कंटिन्यू राईड चालू होईल ती. बट कालच्या राईडमध्ये ना मजा आली. असं काय जास्त वाटलं नाही, थोडंसं बॅक पेन करते बट ठीक आहे, म्हणजे कंटिन्यूस आलो म्हणून. नाही तर मधी मधी मी खूप वेळा थांबतो, म्हणजे होल्ड घेतो. बट आता असं झालं आहे की कंटिन्यूस आल्यामुळे आपल्याला ते थोडं बॅकचं हे झालं आहे. बट आता मी हळूहळू म्हणजे गणपतीपुळेला जाईन, तिथे थोडंसं थांबीन, आलो आहे तर सगळे म्हणजे दर्शन करीन, मग मालवणला जाईन तेव्हा थांबीन असं. सो थोडं थांबत थांबत स्टे करूया. कमी किमतीमध्ये कुठे स्टे भेटतं आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवीनच. सो आता चेकआउटचा टाईम झाला, फटाफट फ्रेश झालो आणि सगळं सामान भरायचं आहे. बट हेच घालतो, जाऊ दे, टी शर्ट नाही चेंज करत, कारण की ना आपलं कपडे धुवायचे वांदे असतात. खरं बोलतो, एकदम बेस्ट आहे. तुम्ही जर प्लॅन करताय डी जे आयचा हा माईक मिनी यूज करायचा, बॅटरीमध्ये एक नंबर आहे. बॅटरी बॅकअप पण चांगला आहे माईकचा. आपण जेव्हा माईक यूज करतो तेव्हा इंडिकेटर येतं की किती चार्ज आहे किती नाही आहे. आता डायरेक्ट कनेक्ट झाला आहे, मी कनेक्ट पण नाही केला, डायरेक्ट झाला आहे. सो विचार करा, तुम्ही विचार करा की कनेक्टिव्हिटी किती चांगली आहे याची.
रेडी होऊन डायरेक्ट बाईकच्या इथे जाऊया आपण आपल्या, तिथूनच आपण डायरेक्ट व्लॉग स्टार्ट करूया. ओके, तोपर्यंत गुड मॉर्निंग. सो गाडी बॅग हँग करतो. तर all set, Google map offline आपण घेतला, रात्री केला डाउनलोड आणि मस्त हा स्टेसाठी ऑप्शन खूप सुंदर आहे हा. तुम्ही जर येत असाल दापोलीत, कमी किमतीमध्ये स्टे पाहिजे असेल किंवा चांगला स्टे पाहिजे असेल तर तुम्ही ते कन्स म्हणजे कन्सिडर करू शकता हा. ओके, सो जर्नी स्टार्ट झाली आहे. आता आपण जाणार आहोत दापोलीमधून दाभोळला. दाभोळला चंडिका देवीचं मंदिर आहे. मी तुम्हाला सांगितलेलं की <clears throat> काही गोष्टी मी त्या देवीकडून मागितलेल्या त्या माझ्या कंप्लीट झाल्यात. सो तुम्ही पण दापोलीमध्ये आलात तर ते खूप सुंदर मंदिर आहे, तुम्ही तिथे जा. त्या मंदिरामध्ये देवीचं जे हे आहे ना गाभारा, तो दगडाच्या आतमध्ये म्हणजे गुफेत आहे. तर ते देवीचं प्रॉपर स्थान ना गुफेत आहे, गुहेत. तर तुम्हाला पण असं एक एक्सपिरियन्स करण्यासाठी खूप सुंदर जागा आहे ती. आणि गाव आहे तिथे दाभोळ चंडिका देवी मंदिर असं तुम्ही सर्च केलात ना गुगलवरती तर तुम्हाला मिळून जाईल. <clears throat> स्वतःला इथून आपल्याला परत दापोलीत जावं लागेल. आणि काल येताना रस्ता मला काहीच समजला नव्हता, कारण की अंधार होता आणि थोडंसं कन्फ्युजिंग असतं, कारण की नवीन जागा बोललो तर आता परत मला इथे बोलवलात तर मी आरामात जाऊ शकतो आणि आपल्याला माहिती आहे आता सर्व गोष्टी. म्हणजे ओव्हरऑल खर्च बघायला गेलो ना तर पेट्रोलचा मला असं वाटतं ते तीन चार हजार रुपये जाणार आहे. पण बघूयात. तिथे साईडलाच दापोलीमध्ये मेन रोडला महाराजांचं स्मारक आहे, त्याच्या अलीकडे अपोजिट साईडला पेट्रोल पंप आहे.
हॅलो, त्या स्टेवाल्याचा मला फोन आला. पाचशेचा टाक ना. सो पुढे एक अशी जागा असेल ना तिथे काहीतरी नाश्ता एकदम प्रॉपर असेल, सो तिथे खाऊयात. इथे सुद्धा आहे, बरेच फूड स्टॉल आहेत आपल्या दापोलीमध्ये. सो आता मी जिथून निघणार आहे ते महाराजांचं स्मारक हे या साईडला, आणि तिथून डायरेक्ट दाभोळला जायला आहे जागा. बरेच रायडर्स दिसले आज मगाशी. <clears throat> तुम्ही जर नोटीस केला असाल, मी फोन याच्या आधी थांबलेलो ना तेव्हा, तरी पण पाच लिटर गाडीमध्ये पेट्रोल होता, पण बोललो टाकून घेतो, कारण की आता पुढे आपल्याला थोडं पेट्रोल पंपचं माहिती नाही की असेल की नाही पुढे, म्हणून. जर गावच्या ठिकाणी जर तुमचं आहे ना अर्निंग सोर्स असेल, पैसे तुम्ही कमवू शकता, तर मी तर बोलतो गावीच राहा मुंबई सोडून. <laughs> रस्ता खराब नाही असला पाहिजे यार. रस्ता खराब असेल तर सारख्यांदा ते घेर चेंज करा, हे करा ते करा असं, तर ते जरा हम्म. हम्म. हा थोडा आहे ना मोहल्ला जो आहे ना तो मुरुडसारखा वाटतंय मला. मुरुडला पण असंच आहे, मध्ये रस्ता आणि बाकीचे घरं, अलिबाग मुरुडमधला. धन में दिल बंजारा बंजारा. दापोली शहर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. विश्वास ठेवणं असणं खूप गरजेचं आहे सर्वांवर. मी पहिल्यांदा त्या देवीला बघितलं होतं ना, म्हणजे मूर्तीला देवीच्या, अंगाला लिटरली काटे आले होते. इतकं सुंदर मंदिर आहे ते, आणि गुफेच्या आतमध्ये आहे, तर ते अजून आपल्याला खूप असं विचारात पडा पडावं लागतं की हे कसं असू शकतं असं.
मी असं एक स्टॉल शोधतोय जे एकदम घरगुती असेल, म्हणजे कसं आपल्या थ्रू तुम्ही पण जाल तिथे. तुम्ही जर दापोलीमध्ये कधी या साईडला आलात तर तुम्ही पण तिथे फिरायला जाल आणि खायला जाल आणि त्यांचा बिझनेस होईल, कारण की ते पण आपल्या पर्यटकांसाठीच त्यांनी तो स्टॉल ओपन केलेला असतो. प्लस त्यांच्याकडे लोकं नाही जात कारण की तो फेमस नसतो इतका, आणि बाकीचे ते कसं फेमस असतात आणि त्यांच्याकडे ऑलरेडी पैसा असेल बाकीच्यांकडे. सो गरीबाला आपण थोडं मदत केलं तर काय होणार. रिक्षा बघा, टमटम. गाडी आहे ना टिल्ट करायला जी मजा येते ना, खतरनाक. आणि या गाडीवरती कंट्रोल येणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तुमचा या गाडीवरती जर कंट्रोल आला <laughs> तुम्ही कुठली पण गाडी आरामात चालवू शकता, कुठली पण. कारण की एक टाईम होता जेव्हा के टी एम आहे ना पूर्ण ॲक्सिडेंट व्हायचे, छपरी लोक वापरायचे, तर नाव बराच खराब झाला होता आणि स्टिकरिंग विकरिंग करून ठेवतात. मला अशी बेसिक ही गाडी जी आहे ना ती खरंच आवडते, किती मस्त वाटते. जे आहे तशी स्टॉक ठेवायची, फक्त जे जे जाईल ते टाकायचं बस, बाकी गाडी एकदम मस्त. मी प्रतापगडला गेलेलो ना, म्हणजे महाबळेश्वर सातारा, तेव्हा मी हा कॅमेरा घेतला नाही, तेव्हा घ्यायला पाहिजे होता. अरे यार काय घाट आहेत, काय मजा येते चालवायला तिथे पण. सो नेक्स्ट टाईम कधी असेल माझं शूट आलं किंवा माझं काही काम असेल ना तर मी नक्की जाईन आणि हे सर्व कॅप्चर करीन, खूप मजा येते. समुद्र वॉटर पार्क नवीन ओपन झालेला आहे. दिलदार गाडीच्या वाटी बघा काय लिहिलं आहे, दिलदार आम्ही हाव दिलदार, माऊलीची कृपा. इथे पण लिहिलं आहे भिवू नकोस मी तुझ्या वाटीशी आहे, वरती लिहिलंय. दाभोळ वीस किलोमीटर. कालचा जो शूट होता तो मस्त झाला, ती रील मी इंस्टाग्रामवर अपलोड करीन, मजा आली.
सो खूप आधी आलेलो, अराउंड एक वर्ष झाला आणि मी काही गोष्टी मागितल्या होत्या त्या कंप्लीट झाल्यात. तर हेच ते मंदिर आहे आपलं स्वयंभू चंडिका देवीचं. आणि बरेच स्टॉल पण आहेत तुम्हाला इथे खायला आणि प्रॉपर पार्किंगसुद्धा एरिया इथे आहे नीट बऱ्यापैकी, जसं पाहिजे तसं. सो आता इथे बॅग आहे ना, आपण त्या काकींच्या इथे विचारूया, ठेवूया शक ठेवू शकतो काय, आणि हेल्मेट पण. आणि मग मी आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो. सो माहिती नाही आतमध्ये व्हिडिओ शूट अलाउड नसेलच मे बी. बरेच लोक आलेत. पाऊस असतो तेव्हा पूर्ण धबधबा इथून खाली जातो आणि इथून तिथे छोटं हे आहे, डबका टाईप आहे, तिथे कपडे धुतात सगळे गावचे. तिथून पाणी येतो कंटिन्युअसली पिण्यासाठी. सो आता दर्शन करून आलो आणि आणि मस्त क्लायमेट आहे, जास्त ऊन पण नाही आणि बऱ्यापैकी हे. बाकी ते हे स्टॉल्स आहेत एक दोन, तुम्हाला इथे कांदा भजी जे पाहिजे ते भेटेल, बटाटा भजी. सो फटाफट खाऊ. हे ड्रोन तर मी बाहेर काढला आहे, तो शूट करून झालं, ठेवतो बॅगेत. कांदा भजी ऑर्डर केले, तर बघूया टेस्ट करून मी तुम्हाला सांगतो. तुम्ही पण कधी या साईडला आलात तर इथे येऊन खाऊ शकता.
म्हणजे मला ते संध्याकाळचं किंवा काय असेल ते होऊन जाईल.
तर दिवे जास्त लावत असतील ना? एवढेच.
पाच किंवा तीन ते चार, कसं तुला ऍडजस्ट होईल तसं.
आज तसं काळोखच आहे आतमध्ये पण ना.
हां, मग ठीक. हां, तिथे काय हम्म.
देवीला लाईट चालत नाही का या?
हम्म.
ओके, सो आताच आपण दर्शन केलं आणि निघूया दाभोळला. दाभोळवरून मग आपण जाणार आहोत देवरुख देवरुख देवरुखकडे. सो भजी मी खाल्ली, कांदा भजीची टेस्ट खरंच चांगली होती. आणि दुसरं बटाटा भजी आणि ते सगळं पण होतं, पण आपण नाही घेतलं. बट ते बाजूला जे बसले होते ना, त्यांनी ती कोथिंबीर भजी घेतली, सी त्यांना आवडली. आणि बोललो की जे तिच्या कृपेने सगळं होतं आहे, चाललं आहे, ते झालं. त्यासाठी आता इथून आपण आहे ना एक जेट्टीला जाऊ. ॲक्च्युली मी जेट्टीचा प्रवास कधी केला नाही, किती पैसे घेतील काय मला पण माहिती नाही, पण एकदा बघूयात. आणि तुम्ही पण येत असाल तर तुम्हाला पण थोडं इन्फॉर्मेशन मिळेल की इथून देव देवरुख देवरुखला कसं जायचं. दाभोळच्या इथून जेट्टी असते, ही कमान आहे. तुम्ही दापोलीला इथून यायचं, दापोली या साईडला आणि दाभोळ या साईडला, आणि ते चंडिका देवीचं मंदिर आहे. पोलीस स्टेशन आहे दाभोळचं. मी फर्स्ट टाईम आलेलो चुकलो होतो देवीचं मंदिर बघायला. दोन लोकेशन होते, बट आता ह्या गुगलनी रिव्ह्यू आणि हे सगळं टाकतात ना, तेव्हा ते त्यांना व्हेरीफाय करायला इझी पडतं की जेन्युअन हे कुठलं आहे. गावठी मिरचीबद्दल सांग विचारलं तर भाई ते तिखट असतातच, आणि खरंच. आणि त्या ताई पण खूप हे होत्या समजूतदार, सर्व एकदम पोलाइटली बोलत होत्या. तुम्ही कधी गेला तर ते तुम्हाला नोटीस होईलच, एकदम पोलाइटली बोलत होत्या, काय हवं काय नाही ते सर्व. आणि खूप क्राऊडसुद्धा आला होता, गांगरच होते, बट ठीक आहे, चांगलं. हां, हे बघा, हा ही ती प्लेस आहे. हे जुनं एक मकबरा टाईप आहे, आतमध्ये देतात की नाही माहिती नाही जायला, बट हे आहे असं. आणि मग अलिबागसारखं फिलिंग येते इथे आल्यावरती, कारण की त्याच्या बाजूने आपण जातो. अलिबागमध्ये पण असेच किल्ले होते पहिले, ते तुटले म्हणून. असं असं हे एक कमांड टाईप आहे, इथे घोडे बांधायचे असे म्हणतात पहिल्याच्या काळात. असं बरंच काही गोष्टी आहेत. आपल्याला जेट्टीसाठी जायचं आहे, एकदा विचारायला लागेल काय सीन आहे.
भाऊ, मला त्या साईडला जायचं आहे, देवरुख साईडला, तर जेट्टी कुठली पकडायला लागेल, कुठून?
खालच्या जावा.
या खालच्या रोडनी?
ह्या बिल्डिंगच्या पाठीमागे आहे फेरीबोट.
अच्छा अच्छा, thank you, धन्यवाद. हा, बघितलं कोकणातली माणसं काम साईडला ठेवून पहिलं आपल्याला गाईड केलं. सो आता या फेरी बेट फेरी बोट इथून आतमध्ये जायचं, त्या साईडला हे लागतं. ओके, आणि हे आहे वाटते स्पॉट. आता हे किती घेतात गाडीचे, किती नाही काय माहिती नाही. दादा, बाईकचे चार्ज आहेत जायला किती आहेत?
हो. किती सिंगल सीट?
हो, सिंगल आहे.
हां, सिंगल ना पासष्ट रुपये.
हो, अच्छा, मग तिथेच भरावे लागतील. सो सिंगल सीटचे पासष्ट रुपये आहे बाईकचे.
दोन seat. M H zero आठ बी जी एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी.
एक मिनटं आता. सो इथे हे टाईम टेबल आहेत, तुम्ही येण्या जाण्याचं इथे बघू शकता, स्क्रीनशॉट काढा. हो, एक मिनिट थांबा. M H zero one D N nine two eight one,
आमचे तीन लोक आहे आणि गाडी four wheeler.
five rupees. Sixty five रुपये म्हणजे बऱ्यापैकी हे वाचलं, पेट्रोल आपला वाचला इथून तिथे जायला. बाईक कुठं लावायची काय? अरे बापरे. अच्छा, एका साईडला लावू.